पण लोक बोलतात का याचा बैल आहे त्याचा बैल आहे. बैल यो किरण राऊतचा आहे आणि सेंगम बेडा ग्रुपचाच बैल राहील.
तुम्ही बघू शकता सेम आपला शाकीरभाई पठाण यांचा राजा सेम त्या राजासारखाच. पण हे हा राजा दिसतो ना तुम्हाला, हा लक्षाची मोठ्या लक्षाची पैदाइश झाली होती म्हणून अंतरात निघाला, सुट्टा पलत होता.
गाडी एकदम मस्त अंतरात निघला बसतो. हां, सुट्टा झाला होता. हो,
मोठ्या लक्षाची पैदास माहिती दे ना कशी काय.
म्हणजे आता यो गाय आणली होती आमच्याकडे एकानी भराला, त्याला गाय आम्ही लक्ष दिला होता.
आता हा कोणाकडे झाला होता, गाय कोणाकडे होती सांगा ना.
हा पुण्यात होता हा. का आम्ही बा बाद झालेली होती आमच्या शेतची, का वास्तू झाला तर आम्हाला द्यायचा असा.
कि किती आता वय किती आहे त्याचं?
यो आता दोनदा ते.
दादा नमस्कार.
नमस्कार
मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता कार्तिकी किरण शेटराव सिंगम बेडागुर बदलापूर यांचा राजा तुम्ही बघू शकता. सेम आपला शाकीरभाई पठाण यांचा राजा सेम त्या राजासारखाच. पण हे हा राजा दिसतो ना तुम्हाला, हा लक्षाची मोठ्या लक्षाची पैदाइश आपण विचारूया दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज उसरणे मैदानामध्ये आलो होतं, तर गाडी झाली का?
हो, पहिली गाडी झाली, पहिला गुलाल.
म्हणजे पहिली पहिलाच गुलाल का?
हा बैल काय आता पहिला फेरा आहे मुंबईमध्ये, डायरेक्ट गाडी गेलो आम्ही,
म्हणजे फेरं बिरं न काढताना पहिली डायरेक्ट गाडी गेले.
फेरे बिरे नाही काढता डायरेक्ट गाडी गेलो. हां,
आणि सोबत कोण पळाला याच्या?
याच्यात छावा म्हणून होता कर्जतचा वासरू, तो होता.
तो पळाला का?
हां,
बरोबर आहे. कशी झाली गाडी, काय बोलाल? पहिली गाडी होती म्हणून अंतरात निघाला, सुट्टा पळत होता.
गाडी एकदम मस्त अंतरात निघला वासरू. हां, सुट्टा झाला होता. हो, आणि ड्रायव्हर आमचा घरचा ड्रायव्हर आहे राकेश वाजे म्हणून, गा त्यांनी पळवली गाडी.
आणि आता मी आले, बरोबर आहे. आता मी आले आले तुम्ही सांगितलं कुठं मोठ्या लक्षाची पैदास माहिती दे ना कशी काय.
म्हणजे आता यो गाय आणली होती आमच्याकडे एकानी भराला, त्याला गाय आम्ही लक्ष दिला होता. तर त्याची आमची भाषा होती का गोरा आला तर आम्हाला द्यायचा, जे असेल ते आम्ही देऊ. तेव्हा आम्ही वास हां
म्हणजे कोण झाला तर तुम्हाला भेटेल तो, आणि त्याची काही तुम्ही रक्कम दिली का?
हो
बरोबर आहे. मग आता हा तुमच्याच दावणीला आणि तुमच्याच नावाने पडणार.
हो हो.
आता हा कोणाकडे झाला होता, गाय कोणाकडे होती सांगा ना.
हा पुण्यात होता हा, एकविरेपाशी. कसं आहे का आम्ही बा बाद झालेली होती आमच्या शेतची, का वास्तू झाला तर आम्हाला द्यायचा असा.
कि किती आता वय किती आहे त्याचं?
यो आता दोनदा ते.
दोनदा ते म्हणजे दोन वर्षाचा असेल.
हां, दोन वर्षाचा आहे.
म्हणजे दोन वर्षापूर्वी जेव्हा लक्ष आपल्या मुंबईला होता तेव्हा, आणि गाय पण तेव्हा
हो, तेव्हा घेतलेला आहे. तेव्हा म्हणजे तेव्हाच गाईला दिला होता, त्याच्यानंतर यो वासू झाला घाटा पाटाला.
बरोबर आहे. आज अखंड महाराष्ट्र असो किंवा मुंबई भारत असो, लक्ष आता शेवटच्या स्टेजला आलेला आहे. भरपूर जणांचा प्रेम मिळाला, भरपूर सारे त्याची जी वासरं आहेत, म्हणजे जे पोरं आहेत, मुलं आहेत, त्यांना भेटीसाठी घेऊन जातात. मग राजाला तो नियोजन केलं का भेटीसाठी घेऊन जायचा?
सध्या तर नाही, बैल आमच्या घरात होता, पण तो बैल काय होतो, बैल इथं आणल्या कारणाने बैल अंग सोडून देतो, म्हणून आम्ही इथं आणत नाही मुंबईला त्याला. बैल ज्या टायमाला घेतला <clears throat> त्या टायमाला कि किरण शेठचाच आहे बैल, पण लोक बोलतात का याचा बैल आहे त्याचा बैल आहे. बैल यो किरण राऊतचा आहे आणि सेंगम बेडा ग्रुपचाच बैल राहील असं आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
लोकांना माहिती आहे काय आहे ते, आपण बोलायला नाही पाहिजे.
आणि जसं आता तुम्ही सांगितलं की मोठा लक्ष, अ, सर्वांची इच्छा पण
यो स्वतः माझ्या घरी बांधलेला असतो लक्ष्या आमच्या बेड्यात असा होता.
बरोबर. अ, खूप मोठा काल पण गाजवलं त्यांनी.
हो
आणि तुम्ही बघितलं असेल आज अ, कित्येक नामांकित गाडा मालक असो, नामांकित महाराष्ट्रामध्ये पळणारी बैला त्याला भेटीला जातात. काय बोलाल?
हो, आमची पोरं पण जाऊन आली ना, मी सुद्धा जाऊन आलो पहिले.
आता मला वाटतं थोडीशी परिस्थिती चांगली आहे.
आता परत हो, आता काय आमच्या शेतचा इलेक्शन असल्या कारणाने आम्हाला कुठे जायला भेटत नाही. आता पोरं आमची कोण आलेत नाही. आम्ही चार पाच पोरं फक्त दोन बैला घेऊन आलो, जलवा आणि राजा आणलाय.
बरोबर बरोबर. आता काही दिवस झालं जलवा पण दिसत नव्हता, जलवाचा काय नियोजन चालू होता?
जलवाचा जलवाचा असा विषय आहे का जलवा सध्या आम्ही आता पोरा पोरा पळवतो म्हणून चाललाय असत, त्याला पैरे टाईट होत नाही. ज्या टायमाला आमची सगळी गँग पुढे उतरेल त्या टायमाला आम्ही टाईट पैरे करून बैल पळू आणि पेलून दाखवू.
पायरेट पलवा नक्कीच. आणि बरोबर आहे. आणि किरण शेठचं पण आता थोडा बिझी पण आहे, तो इलेक्शनचा कार्य.
इलेक्शनचा चालू आहे ना, इलेक्शन आहे शेटचा,
बरोबर आहे. आता राजाचं नियोजन आता तुम्ही सांगितलं दुसरं आहे, मग आता हा खरेदी म्हणजे त्याला किती रोख रक्कम दिली काय काही सांगू शकता का? असंच खाली बोलणीवर झालंय?
बोलणी झालेलं आहे ते.
बोलणीवर म्हणजे प्रेमापोटी.
हां, प्रेमापोटी.
बरोबर आहे. आता
हे आपल्या मित्राचा होता, त्याच्याकडे गाय होती, त्याच्या त्याला दिलेला आपण
अ, काय आज पहिल्यांदाच गाडी पळवली मुंबईला, अ, ते गुण दिसले का लक्षात?
पहिल्यांदा. पहिल्यांदा
किती अंतर झाला?
खालशी म्हणजे बैल गाडी सोडूनच निघला होता, त्या गाडीला कडलच नव्हती घेतली, पण गाडी तुटल्यावरती बैल गाडी बघत राहिला, बाकी काय नाही.
पण निकाल घेतला म्हणजे जे म्हणतात ना, बरोबर, म्हणजे निकालाचा बादशाह म्हणून लक्षाची ओळख आहे कुठेतरी त्याची.
निकाल घेतला, अंतरात गाडी झाली. हो हे बेटा.
आणि तो दिसतो पण आता त्याची ती अ, जी चळवळ चालू आहे की लक्षाची पैदास खरोखर आहे.
हां हो,
आणि गाय काल्या कलरची होती का काय?
का का कपिला गाय होती ना काली, हां, म्हणून तो गायू गेला बेस.
कपिला गाय होती का? गाईवर गेला नक्कीच. आणि शिंग तर दिसतात त्याची त्यासारखी.
हो,
बरोबर आहे. आता पुढचं काय नियोजन कसं काय? आणि मग आले आले मैदानामध्ये ना तिथे मी बघितलं भरपूर जण बोलली की शाकीर पाटणाचा राजा आले की काय, काय बोलायला असं?
धमक तर त्याच बैलाची आहे त्यात, पण शेवटी किती पण गेला तर आमची लक्षाची एक निशाणी आमच्या ठेवली फक्त, असं आहे. तो पलो नाही पलो आम्हाला काही फरक नाही त्याचा, पण एक आमच्या लक्षाची निशाणी म्हणून आम्ही बैल आणलाय तो, असं आहे.
पण तो ठेव. बरोबर आहे. कारण आता लक्ष पण कुठं आपल्या थोड्या दिवसाचा पाहुणा राहिलाय खूप मोठा आज मुंबई.
हो ते तर आहे. त्याच्यात आमचा एक सर्जा पण गेला, त्यामुळं आम्ही या वरच्या मैदानाला गेलो नाही, असे.
बरोबर आहे बरोबर आहे. आता मागं सर्जाचा पण निधन झाला, अ, काय झालं होतं सर्जाला थोडक्यात माहिती द्या ना.
अटॅक आला बैलाला, अटॅक आला,
बैलाला अटॅक आला नक्कीच. आणि खूप पलायचा, खूप साऱ्या मुंबईला बिंजोर पण झाल्या होत्या, खूप सारी मैदानं पण अ, आपण बघितली त्याची.
चांगल्या बिनजोड करत होता. हो,
आता यो याचं नाव काय घेतलं तुम्ही?
राजा
राजा. आता काय वाटतं तुम्हाला, पावलं पाऊल ठेवील का पाऊल लक्षाच्या?
ठेवायलाच पाहिजे आता आमच्या सर, आमचा त्या त्याची अपेक्षा आहे आमच्या लई, पण तो ठेवणार आम्हाला ही गॅरंटी आहे.
गॅरंटी आहे.
हां,
बरोबर आहे. चला आता जास्त वेळ नाही घेत आपण, नंतर एक चांगली अशी मुलाखत ग- बेऱ्यावर येऊन घेऊ.
नेक्स्ट टाईम.
आणि आता ग- बैल बेऱ्यावर असते ना?
हो हो,
चालेल. आजच्या गुलालसाठी अभिनंदन.
thank you.